अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. Swami krupa life चॅनलवर तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत. स्वामी कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण हो. आपण सर्व स्वामी भक्तांना तारक मंत्र म्हणजे जणू की वरदानच आहे, कारण तारक मंत्र हे स्वामींनी स्वतः स्वमुखाने भक्तांना दिलेली शाश्वती होय. तारक मंत्राचा अर्थ त्याच्या नावामध्ये आहे. जसे तारक, तारक म्हणजे तारून नेणारा किंवा तारणारा आणि मंत्र म्हणजे मनन केल्याने प्राप्त होणारी गोष्ट. या आधीच्या व्हिडिओमध्ये तारक मंत्राचे पठण कसे करायचे, तारक मंत्राचे जल कसे तयार करायचे आणि त्या जलाचे काय करायचे याबद्दलची संपूर्ण माहिती मी तुम्हाला दिलेली आहे. परंतु तारक मंत्र म्हणताना जस्ट तो दिलेला आहे म्हणून जशाला तसे घोकून म्हणायचं का, तर तसं नाही आहे. तर तुम्हाला त्या तारक मंत्राचा अर्थ माहीत आहे का? जेव्हा तुम्हाला त्या तारक मंत्रातील प्रत्येक शब्दाचा अर्थ समजेल त्यावेळेस तो तारक मंत्र म्हणत असताना तुम्ही आणखीनच जास्त स्वामींशी एकरूप होऊन त्यांच्यावर तुमची श्रद्धा वाढेल आणि तेवढ्याच विश्वासाने, तेवढ्या भक्तिभावाने तुम्ही त्या मंत्राचे पठण केल्याने तुम्हाला त्याचा अधिक आणि अधिकच फायदा होईल, त्याचे तुम्हाला फळ खूप चांगल्या प्रकारे भेटेल. तर त्यामुळे हे तारक मंत्राचा अर्थ जाणून घेणे अतिशय महत्त्वाचे आहे. तर मग आजच्या व्हिडिओमध्ये आपण तारक मंत्राचा शब्दशः अर्थ काय आहे, त्यानंतर तारक मंत्र कधी म्हणायचा, कसा म्हणायचा, त्या तारक मंत्राच्या पठणाचे फायदे काय आहेत याबद्दलची संपूर्ण माहिती जाणून घेऊयात. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि चॅनलवर अजून तुम्ही नवीन असाल तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ यांची महिमा तर आपल्या सगळ्यांना माहीतच आहे. स्वामींचा भिवू नकोस मी तुझ्या पाठीशी आहे हे एकच वाक्य ऐकून जणू आपल्या मनात प्रचंड शक्तीचा प्रसार होत असतो. तसेच आपल्याला प्रत्येक संकटातून यशस्वीरित्या बाहेर काढणारा आणि प्रत्येक दुःखातून तारणारा मंत्र म्हणजेच हा तारक मंत्र, जो की स्वामींनी भक्तांना दिलेला हा एक चमत्कारिक मंत्र आहे. मनुष्य जीवनमध्ये बघा, तुम्हाला नाना प्रकारच्या संकटांना तोंड द्यावे लागते. रोजच्या दैनंदिन जीवनामध्ये काही अडचणी येतात, काही शारीरिक त्रास असतात, मानसिक त्रास असेल, डिप्रेशन असेल, कोणी तुम्हाला जाणून बुजून त्रास देत असतील किंवा काहीही संकट असतील, तर अशा संकटातून आपल्याला जर तारणारा जर मंत्र असेल तर तो आहे हा तारक मंत्र. कारण नकारात्मक गोष्टींपासून आपल्याला सकारात्मक विचारांकडे घेऊन जाणारा हा आहे तारक मंत्र. चला तर मग या तारक मंत्राचा अर्थ काय आहे तो जाणून घेऊया. तारक मंत्रातील पहिल्या काही ओव्या आहेत. निशंक होई रे मना, निर्भय होई रे मना. प्रचंड स्वामी बळ पाठीशी नित्य आहे रे मना. अतर्क अवधूत हे स्मरणगामी, अशक्य हि शक्य करतील स्वामी. अर्थात स्वामी स्वमुखाने भक्तांच्या मनाला ही शाश्वती देत आहेत की हे मना, तू कसलीही भीती किंवा संशय बाळगू नकोस, कारण प्रचंड स्वामीबळ हे तुझ्या पाठीशी सोबत आहे, तुझ्या सोबत आहे. अतर्क म्हणजे तर्क नसलेला. तर्क म्हणजे काय तर लॉजिक. तर कुठल्याही प्रकारचं लॉजिक मनात येऊ देऊ नकोस. अवधूत म्हणजे अध्यात्मातील सर्वोच्च स्थिती, म्हणूनच स्वामींना अवधूत असे संबोधले जाते. स्मरणगामी म्हणजे स्मरण करता क्षणी त्या ठिकाणी येणारे. मग या चार ओळींचा अर्थ काय आहे तर जेव्हा तुम्ही म्हणजे भक्तगण हे कुठलीही शंका न बाळगता, कसलाही संशय मनात न ठेवता आणि कुठलेही लॉजिक न वापरता ज्यावेळेस अगदी भक्तिभावाने मनातून स्वामींना हाक माराल तेव्हा स्वामी लगेच तुमच्या मदतीला धावून येतील आणि अशक्य असलेल्याही गोष्टी शक्य करतील. तारक मंत्रातील पुढील ओवी आहे, जिथे स्वामी चरण तिथे न्यून काय, स्वयं भक्त प्रारब्ध घडवी ही माय. आज्ञे विन काळही न नेई त्याला, परलोकीही ना भीती तयाला. अशक्य हि शक्य करतील स्वामी. अर्थात ज्या ठिकाणी स्वामींचे वास्तव्य आहे त्या ठिकाणी कोणत्याच गोष्टींची कमी नाही. स्वामी स्वतः भक्तांचे भाग्य लिहितात. ज्याच्यावर स्वामींचा आशीर्वाद असतो ना त्याला तिन्ही लोकांचे भय नसते, अगदी मृत्यूचे देखीलही भय नसते. स्वामींच्या आज्ञेशिवाय काळही आपल्याला घेऊन जाऊ शकत नाही असा विश्वास आपल्यासोबत राहतो. बघा, जिथे स्वामींचे चरण असतील, जिथे स्वामींचे वास्तव्य असेल तिथे अशक्य काहीच नाही. तारक मंत्रातील पुढील ओव्या आहेत, उगाची भीतोसी भय हे पळू दे, वसे अंतरी ही स्वामी शक्ती कळू दे. जगी जन्म मृत्यू असे खेळ ज्यांचा, नको घाबरू तू असे बाळ त्यांचा. अशक्य हि शक्य करतील स्वामी. या ओवींचा अर्थ तर खूपच सुंदर आहे. तुम्ही जर खूप मोठ्या संकटात अडकलेले असाल, दुःखात असाल, डिप्रेशनमध्ये असाल आणि त्यावेळेस तुमचे मनोबल वाढवण्याचे काम, तुम्हाला आत्मबल वाढवण्याचे काम या ओवीमुळे होते. कारण अर्थात यात सांगितले आहे, अरे मना, तू उगाच घाबरू नकोस, कितीही मोठे संकट आले तरी खचून जाऊ नकोस. त्या संकटाला सामोरे जायचे, त्याला कसा सामना करायचा याचे सामर्थ्य स्वामी देतील. स्वामींची शक्ती आणि पाठबळ हे कायम आपल्या पाठीशी आहे. ज्यावेळी स्वामी अक्कलकोटमध्ये वास्तव्य करत होते त्यावेळेस अनेक भक्तांना स्वामींनी मोठमोठ्या आजारातून, अगदी मृत्यूच्या दारातून देखील बाहेर काढले आहे. जणू जन्ममृत्यू हा स्वामींच्या हातातील खेळच आहे आणि तू तर त्यांचा बाळ आहेस, त्यामुळे स्वामी असताना तू अजिबात घाबरू नकोस, कारण अशक्यही शक्य करतील स्वामी. आता जे तारक मंत्रामधील ओवी येणार आहे त्या मला खूपच आवडतात, का ते मी तुम्हाला नंतर सांगणारच आहे. तर पहिले ओवी ऐकूयात. खरा होई जागा श्रद्धे सहित, कसा होसी त्यावीन तू स्वामी भक्त. आठव कितीदा दिली त्यांनीच साथ, नको डगमगू स्वामी देतील हात. अशक्य हि शक्य करतील स्वामी. अर्थात स्वामींबद्दल दृढ विश्वास तसेच श्रद्धा असावी. निसंकोच पूर्ण मनापासून स्वामींची भक्ती केल्याने आपण स्वामी भक्त बनू शकाल. आयुष्यात आलेल्या संकटांना, वाईट काळाला सामोरे जाण्यासाठी आपण भक्तिभावाने स्वामींचा धावा करतो आणि स्वामी देखील भक्तांच्या हाकेला मदतीला धावून येतातच, त्यात अजिबात शंका नाही. ज्या ज्यावेळी आपल्याला प्रसंगाला धावून आलेल्या स्वामींचे अनुभव आलेले आहेत ना, स्वामींची प्रचिती आपण सातत्याने आठवण ठेवली पाहिजे. त्यामुळे घाबरू नका, यापुढेही स्वामी तुमची सदैव साथ देतील, असे या ओव्यांचा अर्थ आहे. आयुष्यात कशीही परिस्थिती येऊ दे, कोणतीही अडचण येऊ द्या आणि काहीही संकट येऊ द्या, परंतु स्वामींवरील माझी श्रद्धा अजिबात डगमगणार नाही, असे एक स्वामी भक्त म्हणून माझा विश्वासच आहे आणि असाही विश्वास तुमच्या मनामध्ये कायम असला पाहिजे, तरच तुम्ही खरे स्वामी भक्त होताल. चला तर मग पुढच्या ओव्या पाहूया. विभूती नमन नाम ध्यानार्थी तीर्थ, स्वामीच या पंचामृतात. हे तीर्थ घेई आठवी रे प्रचिती, न सोडती तया जया स्वामी घेती हाती.
अशक्य हि शक्य करतील स्वामी. अर्थात विभूती, नमन, नाम, ध्यान आणि तीर्थ यांना पंचामृत असे संबोधले आहे. पंचामृत म्हणजे जीवनातील 5 अमृत. विभूती म्हणजे बघा भस्म, जे आपण उदबत्ती लावून या ठिकाणी किंवा गाईच्या शेणापासून जे धूप करून तयार करतात त्याला आपण विभूती म्हणजे भस्म म्हणतो. त्यानंतर नमन, नाम म्हणजे स्वामींचे नामस्मरण, ध्यान सातत्याने मनाने स्वामींचे ध्यान करणे आणि तीर्थ म्हणजे सर्व काही पवित्र करणारे. तर अर्थात दत्त संप्रदायात विभूतीला अनन्य असे महत्त्व आहे. याची महिमा साधारणतः सर्वांनीच अनुभवलेली असणार. स्वामींचे नामस्मरण हे देवापर्यंत पोहोचण्याचा मार्ग म्हणजे ध्यान. तीर्थाने सर्व काही पवित्र होऊन जाते. म्हणून विभूती, नमन, नाम, ध्यान आणि तीर्थ या पाचही गोष्टींमध्ये स्वामी आहेत. तारक मंत्राचा जप करताना आपण जे पवित्र तीर्थ प्राशन करण्यासाठी ठेवतो ते तीर्थ पूर्ण मनोभावे स्वामींचे नामस्मरण करून प्राशन करावे. तारक मंत्राचे सुंदर अर्थ तुम्हाला नक्कीच आवडले असणार तर व्हिडिओला लाईक करा. तुमचे मनोबल वाढवणारा, तुमचे आत्मविश्वास वाढवणारा, तुम्हाला तारणारा हा तारक मंत्र कधी म्हणावा तर ते आता जाणून घ्या. बघा, वेळ काळ अशा गोष्टींनी तारक मंत्र बांधला गेलेला नाहीये. ज्यावेळी मनाला भीती वाटते त्यावेळी मंत्राचे उच्चार केल्याने मनाला मनशांती तसेच सकारात्मकता जाणवू शकते. म्हणूनच स्वामींच्या या प्रभावी तारक मंत्राचा जप करण्यासाठी कोणतीही ठराविक वेळ नसते. अगदी कुठेही कधीही तुम्ही तारक मंत्र म्हणू शकता. तुम्ही ज्याप्रमाणे स्वामींचे नामस्मरण करता त्याच पद्धतीने आता तारक मंत्रही देखील तुम्ही कधीही म्हणू शकता. मग तुम्हाला प्रश्न पडेल की तारक मंत्र कसा म्हणावा? तर बघा, 2-3 वेळा वाचन केल्याने तारक मंत्र आपल्याला कंठस्थ होऊनच जाईल आणि कंठस्थ झालेला हा मंत्र कुठेही कधीही आपण म्हणू शकतो. परंतु जर तुम्हाला काही विशिष्ट साध्य करायचे असेल तर मग अशा वेळी तारक मंत्र म्हणताना स्वामींचा फोटो समोर ठेवावा. फोटोजवळ पाण्याने भरलेला एक ग्लास ठेवा. तारक मंत्र म्हणताना स्पष्ट उच्चार तसेच त्याचा अर्थ समजून घेऊन अगदी मनोभावे म्हणा. तारक मंत्र म्हणून झाल्यावर त्या ग्लासातील पाणी हे अभिमंत्रित झालेले असणार. ते ग्लासातील पाणी स्वामींचे नाम घेत प्यावे, कारण त्या पाण्यात तारक मंत्राची शक्ती तसेच सकारात्मकतेची ऊर्जा आलेली असते. त्यामुळे हे पाणी प्राशन केल्याने आयुष्यातील अडचणी दूर होण्यास मदत होईल. मग तारक मंत्राचे पठण किती वेळेस करावे? तर बघा, तारक मंत्राचे पठण हे 1, 5, 11, 21, 108 या पद्धतीने म्हणजे तुम्ही तुमच्या स्वतःच्या इच्छेनुसार पण करू शकता. त्याचे काही असे संख्या अशी बांधील नाही आहे, फक्त तुमचा भक्तिभाव महत्त्वाचा आहे. सर्वात महत्त्वाचं, तारक मंत्र म्हणण्याने काय फायदे होतात ते जाणून घ्या. स्वामींचा तारक मंत्र अत्यंत प्रभावी आणि प्रचलित आहे. जी व्यक्ती स्वामी समर्थांचे नामस्मरण भक्तिभावाने तसेच श्रद्धेने करते त्याच्या मनातील सर्व इच्छा पूर्ण होतात. स्वामींचा तारक मंत्राचा जप केल्याने अशक्य कामेही शक्य होतात. ही अनुभूती स्वयं लाखो भक्तांनी घेतलेली आहे. असे मानले जाते की स्वामी समर्थ तारक मंत्रमध्ये इतकी शक्ती आहे की जो व्यक्ती या मंत्राचा जप करतो तो नकारात्मक ऊर्जेपासून दूर जाऊन सकारात्मक ऊर्जेकडे संचार करतो. जणू व्यक्तीच्या आतील शक्ती जागृत होतात. तसेच तारक मंत्राचे वाचन केल्याने घरात सुखशांती नांदते. मनातील चिंता व भय यापासून तुम्हाला मुक्ती मिळवण्यासाठी तुम्ही तारक मंत्राचे वाचन केले पाहिजे. तुमच्या जीवनात कोणत्याही प्रकारची समस्या असेल, कोणती समस्याचे उत्तरच मिळत नसेल, कोणत्याही कार्याला सहजरित्या पूर्ण करण्यासाठी, जीवनात यश मिळवण्यासाठी, स्वतःला ठाम व कठोर करण्यासाठी स्वामी समर्थ यांच्या तारक मंत्राचा जप तुम्ही नक्की करा. स्वामींच्या तारक मंत्रामध्ये खूप ताकद आहे. यामुळे भक्ताला कोणत्याही गोष्टीची भीती वाटत नाही. सातत्याने स्वामीबळ पाठीशी असल्याची जाणीव राहते आणि म्हणूनच कदाचित मनाला कसलीही भीती राहत नाही. सर्व भीती नाहीशी होते. मनाला भय, चिंता यापासून दूर करण्यासाठी स्वामी समर्थ यांच्या तारक मंत्राचे पठण तुम्ही अवश्य करा. अगदी बघा, तुम्हाला 11 वेळेस 5 वेळेस जमत नसेल ना, एकदा तरी करा, पण रोज एकदा तरी या तारक मंत्राचे पठण तुम्ही अवश्य करा. कोणतीही गोष्ट मनापासून केल्याने त्याच्यात नक्कीच यश मिळते. स्वामी नेहमीच म्हणतात, भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. या एकाच वाक्याने जणू एकट्या पडलेल्या आपल्या मनाला सांत्वना मिळते. म्हणूनच त्यांनी स्वतः दिलेला हा तारक मंत्र देखील खूप फायदा करून जातो. 2 मिनिटांचा वेळ काढा आणि स्वतःसाठी तुम्ही या तारक मंत्राचे पठण करून तारक मंत्राने अभिमंत्रित केलेले जल नक्की ग्रहण करा. स्वामी करो तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण हो आणि तुम्हावर आलेले संकट अलगदपणे दूर हो. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ.